आपल्या अंगातील लपलेली कौशल्य वेळेत ओळखल्यास कोणत्याही क्षेत्रात उज्ज्वल यश संपादन करता येतं. यासाठी शालेय जीवनापासून त्याची सुरुवात करणं आवश्यक असतं, असं प्रतिपादन शाळेची माजी विद्यार्थिनी सिने अभिनेत्री शितल पाटील यांनी केलं. त्या छत्रपती शिवाजी हायस्कूलमध्ये शिक्षक दिनाच्या निमित्तानं प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक विनोद पाटील होते. त्यापुढे म्हणाल्या की यश मिळवण्यासाठी आत्मशोध महत्त्वाचा असतो. कोणत्याही क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी वेळेत एखाद्याच्या अंगभूत प्रतिभेची ओळख पटवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. विद्यार्थ्यांनी उपलब्ध संधी व त्यांच्या ताकदीचा शोध घेण्यास आणि विकसित करण्यास प्रेरित करणं आवश्यक असल्याचं तिनं सांगितलं. यावेळी मुख्याध्यापक विनोद पाटील, ज्येष्ठ शिक्षक Uday Patil, M N M M Dhumale, Mahesh Kadali यांनी मनोगत व्यक्त केली. दरम्यान विद्यार्थ्यांच्याकडून शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. सिने क्षेत्रात यश संपादन केल्याबद्दल शाळेच्या वतीनं शितल पाटील हिचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक आर एस खोपडे यांनी तर आभार आर एम पाटील यांनी मानले. सूत्रसंचालन सई भोसले यांनी केलं. कार्यक्रमात शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी टाकळीहून विनोद पाटील.